आणि पाहता पाहता 3 वर्ष निघून गेले. आज या ठिकाणी मंदिराचा तिसरा वर्धापन दिन होतो आहे. त्याचप्रमाणे आपली जी पायी पदयात्रा आहे, कोरोनाच्या अगोदर 2020 साली जानेवारीमध्ये आपण पदयात्रेला प्रारंभ केला. मध्ये कोरोना आला. कोरोनालाही न जुमानता सर्व संभाजीनगर शहरवासी आणि अवतीभोवतीचे सर्व भक्तमंडळींनी पदयात्रा अखंडपणे चालू ठेवली. आणि कोरोनाचा काळ असताना सुद्धा पायी तीर्थयात्रा घडो आणि देह देवादारी पडो, असंही दवाखान्यात जाऊन मरायचंच आहे, कोरोना झाला काय काय झालं काय काही कळत नाही, डॉक्टर पन्नीत बांधून देतात, त्यापेक्षा पायी पायी जाऊन जे काय होईल ते होईल. म्हणून कोरोनाच्या काळात देखील संभाजीनगरवासी भक्तमंडळी पदयात्रा अखंडपणे करत राहिले. ही पाहता पाहता पदयात्रा आता 49वी ही पदयात्रा आहे. पुढची आता 50वी पदयात्रा होणार आहे, म्हणजे 50 महिने झाले असं म्हणा. तर पाहता पाहता अर्धशतकाकडे वाटचाल केली आहे पदयात्रेने आणि पुढची पदयात्रा अमृत महोत्सवी पदयात्रा राहणार आहे. तेव्हा आपण या पदयात्रेचा जो काही वसा घेतलेला आहे, गेल्या 10-12 वर्षापासून संभाजीनगर शहरामध्ये जवळ असलेल्या तीर्थस्थानाला आपण पायी गेलं पाहिजे असं बऱ्याच भक्तगणांना वाटत होतं, पण एकटं कसं जावं म्हणून शहरातले जे काही भक्तमंडळी काही त्यामध्ये जुने भक्तमंडळीपैकी मतेबाई असतील, टकलेबाई असतील, त्या डकबाई असतील, त्या हडको परिसरातल्या काही महिला होत्या, त्यांना असं वाटायचं पुन्हा पुन्हा कसं करावं कसं करावं, पायी तर गेलं पाहिजे. आणि मग त्यांनी तो दत्त मंदिरात असलेल्या अशोक बाबांना मनोदय व्यक्त केला आणि त्या पायी खेटा सुरू झाल्या. त्या खेटा सुरू झाल्या, 1-2 वर्ष चालल्या, बंद पडल्यानंतर सर्वज्ञ सेवा सत्संग मंडळातल्या काही भक्तमंडळीला वाटू लागले की आपणही गेलं पाहिजे. नंतर मग हडकोच्या गीतापाठ शाळेमध्ये संपर्क आल्यानंतर काही मंडळींच्या सहवासातून आपणही इकडे पायी वारी खेटी केली पाहिजे असं मलाही वाटलं. आणि 2008 साली 2 वर्षापर्यंत सर्वज्ञ सत्संग मंडळ आणि सर्व शहरातली मंडळी घेऊन पायी तीर्थयात्रा दर महिन्याला या ठिकाणी केल्या. आणि 2009ला सुलभाताई चव्हाण आणि काही मंडळी, मला वाटतं मते साहेब, मते परिवार, त्याचप्रमाणे आता कैवल्यवासी काकडे साहेब, शेलार नाना या सर्व मंडळींनी मिळून एक पंचावतार केला. आमच्या जीवाच्या वर झाला एकच पंचावतार बरं का. साऱ्या पदयात्रा संपल्या आणि एक पंचावतार पदयात्रेची समाप्ती म्हणून केला 2009 साली, जीवाच्या वर झाला.
की कशा तिथून बट्ट्या इथं आणायच्या, तळायच्या, कसा कार्यक्रम करायचा, ते एक एक साहित्य आणायचं, एक एक झाऱ्या, एक एक कवच्या, असं करता करता फार मोठे कष्ट त्याला लागले. गदाण्याला पंचावतार करणे म्हणजे फार अवघड गोष्ट असं आमच्या मनात झालं आणि तो विषयच आम्ही सोडून दिला की इकडं ते करायचं नाही, पंचावतार तिकडं करायचं आणि प्रसाद घ्यायला इथे यायचं, असं झालं. पण पुढे जेव्हा आपली 2020ला ही पदयात्रा सुरू झाली, या पदयात्रेला आमचं अन्नदान सुरुवातीला आम्ही जेव्हा इथे यायचो पायी तर डब्बे घेऊन यायचो. महिला मंडळीला 5ला निघायचं म्हणल्यावर 3ला उठावं लागायचं. स्वतःचा डब्बा, सोबत 4-2 बाबा राहते, त्यांना एक एक दोन दोन घास, त्यांचा थोडाफार, घरी दादा आप्पा ड्युटीला जाणार आहे त्यांचा डब्बा, पोरं शाळेत जाणार आहे त्यांचा डब्बा, हे सर्व करून महिला सोबत यायच्या आणि गेल्यावर धुणं धुवायच्या. अशा कष्टातून पहिल्या पायी खेटा केल्या. पण पुढे देव देवाची करणी म्हणतात त्याप्रमाणे देवाने कोणाला प्रेरणा दिली माहिती नाही, पण पहिले एक जण म्हटले बाबा इतके लोक येत आहेत तर मग आपली पंगत, आणि मग पंगत सुरू झाली. पंगत सुरू झाली, त्या कार्याला रंगत यायला लागली. पाहता पाहता पंगत तर करणारच आहोत आपण, उपारही होणारच आहे, इतकी साधू संत मंडळी आलेलेच आहे आपोआप. आता यांना तसं बोलवायचं म्हणलं लय डोकं लावावं लागतं, इतर वेळेला बोलवायचं म्हटलं तर. आता आवर्जून आलेलेच आहे तर मग चला आपण पंचावतार का करू नये असं कोण्या सद्भक्ताच्या मनात आलं आणि पंचावतार झाला. एक पंचावतार, दोन पंचावतार करता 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 एक गोष्ट केली की दुसऱ्या आपोआप होत असतात. मुलीचं लग्न केलं की मुलीला मुलगा पाहतो आपण, म्हणजे जावाई शोधला तर नुसतं जावाईच येत नाही, त्याच्याबरोबर सासू येते, त्याच्याबरोबर आणखी काय काय येतं, त्या मुलीला ननंद येते, त्या मुलीला जाऊ येते, त्या मुलीला दीर येतो, त्या मुलीला बाया येतो. जसं आपोआप घडतं तसं नुसती पायी पदयात्रा केली. या पदयात्रेमध्ये आरोग्य, पायी चालल्याने जे आरोग्यासाठी जे आपण दररोज खेटा करतो मुंगळ्यासारख्या, मुंगळा जसा खालून वर, वरून खाली, खालून वर, काही नाही घेणं नाही देणं नाही फिरत राहतो, तसं आपण दररोज सकाळी डॉक्टरनी सांगितलं म्हणून पायी फिरत राहतो 4-4 5-5 किलोमीटर. कुठल्याही प्रकारचा शारीरिक स्वास्थ्याशिवाय दुसरा वेगळा काही लाभ होत नाही. परंतु जेव्हा संभाजीनगरहून गदाण्याला आपण 25 किलोमीटर पायी चालत येतो, शारीरिक स्वास्थ्य तर प्राप्त होतच, परंतु येत असताना पायी तीर्थयात्रा घडो देह देवादारी पडो या म्हटल्याप्रमाणे नामस्मरण घडतं, परस्परात कथा वार्ता होतात, पायी चालताना देवाच्या लीळांचं स्मरण होतं. इथं आल्यानंतर सुद्धा या ठिकाणी देवाच्या तीर्थस्थानाला उटी उपहार, वस्त्र समर्पण आदी बरोबरच अन्नदान विधी, द्रव्यदान विधी, अनेक प्रकारचे विधी अनुषंगिक त्या ठिकाणी घडत असतात. पायी खेटा जेव्हा सुरुवातीला यायच्या तर खेट करणे म्हणजे आपल्या तुमच्या आमच्या मनामध्ये एक गोष्ट आहे बघा की आमची जाळीच्या देवाला खेटी आहे, आमची पंचाळीश्वरला खेटी आहे. मग खेट करणे म्हणजे काय? खेट म्हणजे नुसती देवाची तोंड भेट घेणे आणि वापस येणे. प्रवासाला आपण सकाळी 6 वाजता निघतो, जाता जाता 12 वाजता. तिथे गेल्यावर आपल्या पोटातही भूक लागलेली असते, कसं बसं देवाला उपहार दाखवणे, खाऊन घेणे आणि वापस येणे. अशा प्रकारचे जे खेटीचं स्वरूप होतं त्या खेटीच्या स्वरूपाला आम्ही थोडासा बदल केला की खेट जरूर करा, भेट जरूर घ्या, पण या भेटीमध्ये थोडंसं नामचिंतन झालं पाहिजे. म्हणून इथं आल्यानंतर आपण पायी आल्यानंतर देवाच्या दरबारामध्ये बसून एक दोन गाठ्या नामचिंतन करावं म्हणून नामस्मरण सुरुवात केली. त्यानंतर इथे आल्यानंतर स्मरण झालं, परस्परात कथा वार्ता केल्या तर एका वचनाचा लाभही होतो आणि काही ज्ञानचिंतनाचाही लाभ होतो. म्हणून इथे ज्ञानचिंतनाला सुरुवात केली आणि पाहता पाहता आपण आता 49व्या पदयात्रेकडे आलेलो आहोत. आता 49वी पदयात्रा पायी चालून आल्यानंतर सुद्धा ही जी मंडळी आहे यातली अर्धी मंडळी चालत आलेली आहे, अर्धी मंडळी न चालता आलेली आहे, म्हणजे गाड्या घोड्याने आलेली आहे आपल्या आपल्या वाहनात. परंतु सर्वांचे चेहरे इथं सारखे दिसतात बघा, सर्वांचे बघा तुम्ही, कोणाचाच चेहरा जास्त सुकलेला दिसणार नाही. मग सर्वांचे सारखे दिसतात कसे की गाडीतून आलेली जी मंडळी त्यांचे थोडे फ्रेश पाहिजे की नाही, पण काऊन येईना, काऊन येईना, काऊन येईना वाट पाहून सुकले. म्हणजे पदयात्रेतले लोक अजून काय येईना, अजून काय येईना, 12 वाजले कधी येतात काय माहिती. आणि आपण आता एकदाच आलो, आपण देवाला संकल्प केला आणि देवाजवळ आलो आणि म्हणून त्यांचे चेहरे फुलले. मिळून काय झालं की दोघांचे सर्वांचे चेहरे सारखे आहेत. प्रास्ताविकाच्यासाठी मी इथे उभा असल्या कारणाने मला हा सर्व इतिहास भूगोल सांगावा लागलेला आहे. निमित्त कोणीही असो, परंतु आपल्याला ज्या ज्या गोष्टीचा, ज्या ज्या गोष्टीतून विधीचा लाभ होतो त्याकडे आपण आवर्जून पाहिलं पाहिजे. साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला सांगितलं की माझा साधक जर कोणी असेल आणि त्याची कल्पना तुम्हाला जर आली असेल तर तुम्ही आपले सर्व कार्य बाजूला ठेवून सर्व अडचणी दूर सारून त्या साधकाच्या भेटीला गेलं पाहिजे. कारण परस्परात भेटल्यामध्ये आपण नेहमी म्हणत असतो, परस्परात भेटल्याने काय होतं है ना. तर स्वामी श्री चक्रधर महाराजांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जेव्हा परस्परात भेटाल तेव्हा सोयरे सोयऱ्याला भेटतील, भाऊ भावाला भेटेल, मित्र मित्राला भेटेल, तुमचे कार्य तर होतीलच. परंतु जेव्हा तुम्ही साधक एकमेकाला भेटाल तर प्रत्यक्ष परमेश्वर भेटल्यानंतर जो आनंद, जी अनुभूती, जो अनुभव, जे गोमटं प्राप्त होतं ते या साधकाच्या परस्परात भेटीने प्राप्त होतं. मग एक वासनिक साधूला भेटला किंवा एक साधू किंवा एक वासनिक स्थानाच्या ठिकाणी भेटला, स्थानाला भेटला, स्थानाला वंदन केलं तरी सुद्धा परस्परात हे भेटण्याचं जे गोमटं आहे हे प्राप्त होत असते. मंदिरात जात असताना मी नेहमी सांगत असतो आपल्याला की मंदिरात अनेक कारणासाठी भक्तमंडळी आपण तुम्ही आम्ही जात असतो. स्वामी श्री चक्रधर महाराज म्हटले की हा समाज सारा दृष्टार्थी आहे. बघा बरं का, लीळा तुमच्या ध्यानात येत असली तर, मी तुम्हाला कधी सांगितली असली तर बघा. स्वामी म्हटले बरं का, सर्व समाज दृष्टार्थी आहे. कोणाला म्हटले सांगा बरं जरा. स्वामी म्हटले हा समाज दृष्टार्थी आहे. सांगा जरा कोणाला म्हटले? बरोबर, नागदेवाचार्यांना म्हटले. कुठं म्हटले आता यांना सांगू द्या, तुम्ही इकडच्यांना सांगू द्या. कुठं म्हटले? पैठणला. बरोबर. म्हणजे पैठणला स्वामी श्री चक्रधर महाराज म्हणतात हा समाज कसा आहे? दृष्टार्थी आहे. आता दृष्टार्थी म्हणजे काय ते एकदा समजून घेऊया. दृष्टार्थी म्हणजे डोळ्याने दिसणाऱ्या गोष्टीकडे लक्ष लावून ते मला प्राप्त झालं पाहिजे ही ज्याच्या अंतःकरणात इच्छा आहे त्याला म्हणतात दृष्टार्थी. मग डोळ्याने दिसणाऱ्या काय काय गोष्टी आता ते त्याची जर यादी केली तर मला वाटतं आपल्याला वेळ पुरणार नाही, पण थोड्याफार सांगतो तुमच्याकडे बघून मला ज्या ज्या आठवतील त्या त्या, है ना. देवाच्या दरबारात गेल्यावर दंडवत केला, विडा ठेवला, देवा मुलीचं लग्न करायचं आहे, चांगला मुलगा मिळू दे. देवा मुलीचं लग्न ठरलं, व्यवस्थित पार पडू दे. देवा लग्न झालं, आता मुलगा चांगला सेटल होऊ दे. झाला, देवा आता एकच इच्छा, नातवाचं मुख बघू दे. अशा प्रकारे डोळ्याने दिसणाऱ्या आपल्या जवळच्या ज्या ज्या गोष्टी या. आता काही भक्तमंडळी जेव्हा देवाच्या मंदिरात जातात, देवा मुलगा परीक्षेला गेलेला आहे, चांगल्या मार्काने पास होऊ दे, झाला. देवा आता याला जॉब लागू दे, लागला. आता जॉब लागला, आता त्याचं पुढचंही व्यवस्थित होऊ दे, वगैरे वगैरे. म्हणजे अशा प्रकारे डोळ्याने दिसणाऱ्या गोष्टीच आपण मंदिरात जाऊन मागतो. या गोष्टीला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात की सर्व समाज दृष्टार्थी आहे.
डोळ्याने दिसणाऱ्या गोष्टीच मागतो. मग याच्या पलीकडे जाऊन माझी तब्येत चांगली राहू दे, माझ्या शेताचा वाद चालू आहे तो मिटू दे, शेतात चांगलं पिकू दे, ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व या सर्व दृष्टार्थीमध्ये येतात. असं स्वामी ज्या भक्ताला म्हटले, ज्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हटले, ते म्हणले हे असं नाही, सारे दृष्टार्थी कसे असू शकतात? चार दोन असतील ठीक आहे, जे फार अडचणीत आहेत ते दृष्टार्थी असतील, पण सारेच कसं काय दृष्टार्थी असू शकतात? स्वामी म्हटले दृष्टार्थी आहेत सर्व. म्हटले नाही नाही, काही अदृष्टार्थी. आता बघा बरं का, पहिला दृष्टार्थी समजून सांगितलं तुम्हाला. आता स्वामींना जे म्हणायचं होतं ते आहे अदृष्टार्थी. येत कवणी अदृष्टार्थी नसे, इथे कोणीच नाही अदृष्टार्थी. नागदेवाचार्य म्हटले असं नाही, इथे बरेच मंडळी आहेत अदृष्टार्थी. स्वामी म्हटले मग शोधा. मग शोधायचा मार्ग सांगितला त्यांना. म्हणजे प्रसंग अशा प्रकारचा आहे की पर्वणी आहे, मंडळी यात्रा जमलेली आहे आणि त्यांच्याकडे बघून स्वामी असं म्हटलेलं आहे. स्वामी म्हटले जाऊन शोधून आणा बरं जरा, किती अदृष्टार्थी आहेत आपले या लोकांमध्ये. आणि मग आता अदृष्टार्थी म्हणजे डोळ्याने न दिसणार. बघा बरं का, म्हणजे आपण नाम जसं की खाल्ल्यानंतर पोट भरतं, बोलल्यानंतर मन भरतं, है ना, त्याप्रमाणे आपण नामचिंतन केल्यानंतर जे गोमटं आपल्याला लागतं, परस्परात भेटल्यानंतर जे गोमटं प्राप्त होतं, तीर्थयात्रेला गेल्यानंतर जे गोमटं प्राप्त होतं, याबरोबरच आपण मला ईश्वर व्हावा, ईश्वर भेटावा या वासनेने शारीरिक कष्ट आणि मानसिक दुःख मनात ठेवून ईश्वराची आरती ज्याने भावली, चतुर चारी पदार्थाची, ज्या चारी साधनाची आरती ज्याने भावली, अशा आरती भावून ईश्वराला वंदन केल्यानंतर जी योग्यता प्राप्त होते, नामचिंतनाने जी योग्यता प्राप्त होते, या योग्यतेला अदृष्टार्थी म्हटलेलं आहे. किंवा मला मोक्ष व्हावा, मला ईश्वराची प्राप्ती व्हावी, ईश्वराचं प्रेम प्राप्त व्हावं, या दृष्टीने ज्याने ज्याने ईश्वराकडे ईश्वराचे आराधना केली, या सर्व गोष्टींना अनुलक्षून स्वामी म्हणतात. तेव्हा शोधाबर म्हटले कोण आहे इकडे दृष्टार्थी. आता बघा कोण चांगला आहे हे शोधायचं आहे यांना, म्हणजे कोण अदृष्टार्थी हे शोधायचं, हे शोधायला गेले.
नागदेवाचार्य गेले गर्दीमध्ये. आता कसं शोधायचं? खूप लोक आहे इकडं, कोणाचा लंबा गंध, कोणाचा गोल गंध, कोणाच्या कपाळाला गंधच नाही, कोणाचं डोक्यावर खूप मोठे केस, कोणाच्या डोक्यावर थोडे केस, कोणाच्या डोक्यावर काहीच नाही, कोणाच्या डोक्यावर टोपी, कोणाच्या डोक्यावर पटका, इकडे मोठी टिकली, मोठं कुंकू, छोटी टिकली, छोटा कुंकू, कसे शोधायचं? त्यांनी एक माणूस शोधला आणि त्या माणसाला सांगितलं, बरं का, दौंडी द्या. आणि मग तो माणूस निघाला, तो चौकात आला. ऐका हो ऐका, आज आपल्या पैठण नगरीमध्ये भोग नारायणाच्या मंदिरात एक महापुरुष आले आहेत आणि ते भेटेल त्याला घाया घाया कैवल्यदान देत आहेत हो. Done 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 done. चौकात दौंडी ऐकली. आप्पा काय म्हणलं? काहीतरी म्हणतो मग, कैवल्यदान कैवल्यदान काहीतरी म्हणतो. तात्या ऐकलं का तुम्ही? म्हणले मग गर्दीत काही ऐकूच नाही, पण पुढे ऐकू म्हणले. पुढच्या चौकात तिथं पण तशीच दौंडी. आणि मग ज्यांनी ऐकलं, आपल्या कामच नाही ते, ते आपल्या कामच नाही, आपण चला, आपण कशाला आलो? आंघोळ करायला, आंघोळ करायला निघा. पुण्य कमवायला आपण आलेलो आहोत, पण आंघोळ करायची आहे. आणि आता जे जे काही आपल्याला क्रिया करायची त्या सर्व क्रिया करायच्या. या क्रियेतून आपल्या मनोकामना पूर्ण होणार आहे. याच्यासाठी आता आपल्याला प्रयत्न करायचे. जो तो आपल्या कामात लागला, कोणी तिकडे लक्ष दिलं नाही. बराच वेळ झाला, साऱ्या चौकात दौंडी देऊन झाली, साऱ्या गर्दीमध्ये. बरेच वेळ झाल्यानंतर इकडे नागदेवाचार्यांना असं वाटत होतं, आता खूप गर्दी जमली असली, आता आपल्याला वाट मिळणार नाही जायला, देवाचं तोंड दिसणार नाही. आणि आता आपण बघू की देवासमोर प्रत्यक्ष श्री चक्रधर स्वामींना आपण म्हणू की आता तुम्ही हरले, मी. आणि मग त्या आवेशामध्ये नागदेवाचार्य येतात, पाहतात तर मठाच्या दरवाज्यात कोणीच नाही. एक म्हातारं काठी टेकत टेकत कसं तरी आलं आणि म्हटले, इकडं कोणतरी कैवल्यदान देता असं ऐकलं होतं. आणि त्या म्हाताऱ्याने फक्त त्या मठाचं पायरी ओलांडली, दुसरं कोणीच तिकडं आलं नाही. आता येऊन पाहतात, स्वामीजवळ आले, खाजीर झाले, म्हटले देवा काही खरं नाही, तुम्ही म्हटले ते खरं आहे, मी माझी पूर्ण माघार. म्हटले असं नाही, आता पूर्ण करा, याला पूर्ण करा. आम्ही म्हटलो ते झालेलं आहे, तिथे काय आहे दृष्टार्थी, म्हणजे काय अदृष्टार्थी कोणी नाही. तुम्ही म्हटले अदृष्टार्थी आहेत ते कोणी नाही, आता आम्ही म्हणतो ते बघा की तो दृष्टार्थीच आहेत, कसे आहेत बघा म्हटले.
एकाच गोष्टीच्या दोन्ही बाजू स्वामींनी कशा प्रकारे त्या ठिकाणी सांगितलं बघा. म्हणले जा आता सांगा, या मंदिरामध्ये दृष्टपर लाभ होणार आहे. काय लाभ होणार आहे तो त्यांना सांगितलं. आणि मग ते गेले, पुन्हा त्या माणसाला शोधलं. अरे म्हटले ही अवघड गोष्ट आहे, चल म्हटले. पुन्हा चौकात गेले. ऐका हो ऐका, आज प्रतिष्ठान नगरीमध्ये भोगनारायणाच्या मंदिरात एक महापुरुष आले आहेत आणि ते पांढरी कांडी पिवळी करून देत आहेत. हो, done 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 done. Sakhubai काय म्हटली? अरे ठको म्हटले, ते भोगनारायणाच्या मंदिरात सोनं करून मिळणार आहे. आणि सक्रात जवळ आली. आज इथं काही बोंब पडत नाही, कोणी कोण भर घेत नाही आपल्याला. चला इकडं. अरे म्हणले लय लांबण लावत होती ती, काही घेत नाही घेत नाही, आज मिळणार आहे आपल्याला, चला. सारी गर्दी कोणीकडं, साऱ्या चौकात दौंडी दिल्यानंतर एकच माणूस आला. इथं साऱ्या एकच दौंडी दिली तर सारे लोक दरवाज्यात वाट पुरेना. आणि मग या गोष्टीकडे स्वामी नागदेवाचार्यांना आवर्जून बघायला लावतात, केंद्रित करतात की सर्व दृष्टार्थी आहेत, अदृष्टार्थी कोणी नाही. यामध्ये सर्वज्ञांना प्रामुख्याने हेच सांगायचं आहे की कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. हे जे भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की कर्म करत राहा, फळाची इच्छा करू नको. सर्वज्ञांनी सुद्धा हेच सांगितलंय की अदृष्ट हेतूने मानसिक दुःख आणि शारीरिक कष्टाने ईश्वर व्हावा ही इच्छा केली पाहिजे. या दृष्टीने तुम्ही आम्ही ईश्वराजवळ प्रार्थना केली पाहिजे. कैवल्य म्हणून कैवल्यदानाचा डांगोरा न पिटवे कौनाही अवतारा, एका श्री चक्रधरा राये राणी या वांचोली. कैवल्यदानाचा डांगोरा म्हणजे दौंडी देऊन आम्ही तुम्हाला कैवल्यदान देतो असं शब्देवर सांगणारा ईश्वर अवतार एकच आहे. आणि त्या ईश्वर अवताराने आम्ही तुम्हाला कैवल्यदान देतो म्हटलं तरी आपलं तिकडं तोंड होत नाही याची खंत व्यक्त केलेली आहे. की जीव ऐसे अधोमुख असती, खाली पाहत आहे, खाली मुंडी काही आहे का तुमच्याकडे म्हणतात का? हा हा बरोबर, खाली मुंडी पाताळ धुंडी, वा वा. तर अशा प्रकारे खाली मुंडी झालेली आहे आपली. भगवंताची कशी आहे? भगवंताची आपल्याकडे नजर आहे, वाट पाहत आहेत भगवंत. नुसती वाट पाहत नाही तर असं निढळावर कर ठेवून पाहत आहेत. त्या प्रायश्चितामध्ये म्हटलेलं आहे बघा, निढळावरती हात ठेवूनी वाटची तू पासी, पण मी कडे वाढविला रे पापाच्या राशी दयाळा, पापाच्या राशी. भगवंत निढळावर हात ठेवून आपल्याला पाहतो आहे, कधी येईल, कधी येईल, कधी येईल. आपण येतो मंदिरात. आल्यानंतर एकदा एका भक्ताला म्हटलं, बाबा तुम्ही मंदिरात जात असता का? म्हटले जातो, खूप वेळा जातो. प्रामुख्याने कधी जाता? म्हटले काही टेन्शन आलं की जातो. अरे वा, चांगली गोष्ट आहे, चला ते का होईना, काहीतरी शेण पडलं तर माती घेऊन उठतं, तुम्ही टेन्शनसाठी का होईना मंदिरात जाता आणि देवाची प्रार्थना. बरं मग काय काय करता तिथे जाऊन? आता माझा म्हणण्याचा उद्देश असा की तिथे गेल्यानंतर नामचिंतन करत बसता, कोणाशी काही लीळा चिंतन करत बसता का, देवाची सेवा करत बसता का, मंदिर झाडत बसता असा. आता त्या भाऊला काय काय करता म्हटल्यावर ते म्हटले सोपं आहे, ताण आला, टेन्शन आलं की मी मंदिरात जातो आणि मंदिरात गेल्यानंतर मंदिराच्या बाहेर भक्तमंडळीने ज्या चपला सोडलेल्या आहेत त्या चपला अशा कालून देतो आणि बसून राहतो. मला काही समजेनाच, मग टेन्शन येण्याशी आणि त्या चपला कालवण्याशी काय संबंध? ते म्हटले की त्या चपला कालवून तिथं बसतो, जेव्हा चप्पलवाला माणूस आतून बाहेर येतो त्याला त्याची सापडत नाही आणि त्याची होणारी दैन बघून मला लय आनंद होतो. मी माझं सारं टेन्शन विसरून जातो. दुसऱ्याच्या त्रासामध्ये आनंद शोधणारा एक वर्ग असतो. मंदिरामध्ये जात असताना आपले जे काही भौतिक त्रास आहेत या त्रासांवर लक्ष केंद्रित न करता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात की तुम्ही अदृष्ट हेतूने काही क्रिया केल्या पाहिजे. तेच भगवान श्री कृष्णाने आपल्याला सांगितलंय, तुम्ही काय केलं पाहिजे, निष्काम कर्म केलं पाहिजे. कर्माची इच्छा करू नका. एखाद्या ठिकाणी बीज टाकलं तर ते असंच आलं पाहिजे, त्याचं एवढंच उत्पन्न झालं पाहिजे, ते टाकलेलं आहे, तुमचं काम संपलं, त्याची काळजी घ्या, घेत राहा, तुम्ही तुमचं कर्म करत राहा, ते जे यायचं आहे ते येणारच आहे. ते कसं आलं पाहिजे याची इच्छा तुम्ही करत बसू नका. जर का केलं तशी इच्छा तर तुमचा अपेक्षा भंग होईल आणि जगात अपेक्षा भंगापेक्षा दुसरं दुःख नाही. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी वेळोवेळी आपल्याला जे सांगितलेलं आहे त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करून आपण चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याच हेतूने पायी पदयात्रा करत असताना 20च किलोमीटर आहे, गाडीत बसलं तर 20च मिनिटात तिथून इथं आपण येतो, मग कशासाठी इतका त्रास घ्यायचा? का बरं पायी पदयात्रा करायची?
तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे की आपल्याकडं गाडी आहे, तिच्यात बसलं की मस्त एसी लावून गाणी ऐकत आपण इथे येऊ शकतो. पण स्वामी म्हणतात, सुख साधने देवो न पविजे. सुख साधनाने देवाची प्राप्ती होत नाही. शरीराला काही ना काही कष्ट दिले तर आपले हे होणारे कष्ट याच्यातून आपलं ईश्वराकडे लक्ष लागू शकतं. ही एक गोष्ट जरी आपण लक्षात घेतली तरी सुद्धा सुख साधनाने देवाची प्राप्ती होत नाही. त्याच्यासाठी काही ना काही कष्ट घ्यावे लागतात आणि म्हणून आपण पायी यात्रेमध्ये आलं पाहिजे. यामध्ये आपोआपच आटन, विजन, भिक्षा, भोजन या चारही गोष्टीचा लाभ साधकाला आपोआप प्राप्त होतो आणि अनुषंगिक आरोग्य प्राप्त होतो, तो भाग तर वेगळाच आहे. अशा पद्धतीने प्रास्ताविकाचीच माझ्याकडे सेवा असल्या कारणाने त्याच्याच भोवती थोडंसं फिरण्याचा मी प्रयत्न केला. प्रास्ताविक जे वास्तविक आहे ते सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. वाटलं तुम्हाला तसं वास्तविक तर कधी आचरण्याचा प्रयत्न करा. 25 वर्षापासून पदयात्रा आपली चालू आहे महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये. खूप दिवस लागतात बाबा, त्याला वेळच मिळत नाही आणि मग आता छोटे थोड्या दिवसाची निघाली पाहिजे, ही एक संकल्पना त्यामागची आहे. आणि म्हणून थोड्या दिवसाची पदयात्रा, मग काहीतरी सकाळी निघलं की संध्याकाळी बाबा हे काही निघले नाही झालं नाही, तेच आता पुन्हा संध्याकाळी सासूरवास, असं 2-3 दिवस तरी पाहिजे. आणि म्हणून कोरोनाच्या काळामध्ये 45 वरला आपण पदयात्रा नेली आणि 3 दिवसाची पदयात्रा सुरू झालेली आहे. आता आता अलीकडं असं झालं की पदयात्रा झाली दिवाळीला 15 दिवसाची, त्याच्यानंतर गदाण्याची, त्याच्यानंतर आता जाळीची देवाची, त्याच्यानंतर वाशिम जिल्ह्यातली, त्याच्यानंतर पुन्हा आज ही ती पदयात्रा झाली की लेकरं आमचे स्टेटस ठेवतात. आणि स्टेटस पाहिलं, आज एक पोरगी वैतागून मला म्हटली, बाबा सारख्या पदयात्रा करत राहता, किती पदयात्रा काढता हो, तुमचे पाय नाही दुखत का? म्हणजे पदयात्रा अखंडपणे चालू आहे की काय असं पाहणाऱ्याला वाटत असलं तरी सुद्धा हरकत नाही. आणि एक भक्त आज आमच्या करमाडचे आले आणि ते म्हटले, बाबा आता लगी पाय काढून ठेवले की काय असं झालं, पहिल्यांदा आलो. म्हटलं त्याच्यासाठी काय सराव पाहिजे, सराव. आपण दररोज 2-5 किलोमीटर चाललं पाहिजे आणि ते जर का अशा देव अनुलक्षून चाललं तर त्याचं गोमटही आपल्याला प्राप्त होणार आहे. ते सर्वांना आपल्याला मिळावं ही शुभकामना या ठिकाणी व्यक्त करतो.